महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं CSTA Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचं सेशन स्पेशल सेशन आहे, महानिर्मितीची जी भरती चाललेली आहे टेक्निशियन 3ची. तर त्या संदर्भामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन्स मेसेज आहे की सर नेमका आमचा निकाल कधी लागणार, जेव्हा की यापूर्वी पण आपण एक सेशन घेतलं होतं आणि त्या सेशनमध्ये आपण सांगितलं होतं एक अंदाज की 15 ऑगस्टपर्यंत जवळजवळ निकाल लागण्याची शक्यता आहे, परंतु तीच शक्यता सत्यामध्ये पण तुम्हाला उतरताना दिसणार हे आजच्या सेशनमध्ये. कारण आजचं जे सेशन आहे ते कशावरती आहे, महानिर्मिती तंत्रज्ञ 3ची भरती. हजारो विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला, हजारो विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या आणि त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना या भरतीकडनं अपेक्षा आहे की त्या लिस्टमध्ये माझंही नाव असू शकतं. तर आता जे आजचा अपडेट आहे त्या अपडेटनी काही जणांना आनंद पण होऊ शकतो आणि काही जणांना दुःखही होऊ शकते, वाईटही वाटू शकते. कारण प्रत्येक गोष्ट असली की त्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन टर्मिनल असतातच. तर तसं प्रत्येक गोष्टीला दोन टर्मिनल, तर याही न्यूजला दोन टर्मिनल, कोणाला आवडणार आणि कोणाला नाही आवडणार. परंतु जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचं, कारण याच प्रकारचा काही अपडेट असला तर आपण देत असतो, तो दिला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन यायला हवं. ठीक आहे, तर आजचं जे सेशन आहे आपलं ते आहे तंत्रज्ञ 3 करिता आणि तेही निकालाच्या संदर्भामध्ये, आणि जवळपास तुमच्यापर्यंत ती न्यूज आली पण असणार. कालच्या पेपरमध्ये म्हणजे 29 तारखेला, 29 तारखेची न्यूज आहे पुण्यनगरीमध्ये. कुठे? पुण्यनगरीमध्ये. आणि ऑलरेडी जर तुम्ही टेलिग्राम वगैरे जॉईन असणार आपल्या चॅनलला तर तुम्हाला हे अगोदरच मिळाले सेशनच्या. तर त्याच्यामध्ये Mahagencoच्या भरती प्रक्रियेला आव्हान देण्यात आलं. काय देण्यात आलं? आव्हान देण्यात आलं. मग जेव्हा कोणत्या एखाद्या गोष्टीला आव्हान दिलं जातं त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होतात. काय होतात? अडचणी निर्माण होतात. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या या मागण्या होत्या आणि काही विद्यार्थ्यांच्या नव्हत्या पण, बरोबर आहे. तर दोन्ही बाजू असतात, तर दोन्ही बाजू. आता मी एवढं सर्व वाचणार नाही, ज्यांना डिटेल वाचायचं आहे त्यांना टेलिग्रामवरती जाऊन वाचू शकता. पण जे ठळक ठळक आहे, जे तुमच्या कामाचं आहे, म्हणजे आपलं सेशन कशाचं आहे की निकालावरती काय परिणाम होऊ शकतो ते तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. बघा, हायकोर्टाची नोटीस आहे, ज्या 800 पदांकरिता जागा निघल्या होत्या त्या संदर्भामध्ये, आणि महत्त्वाचं कोणाच्या संबंधित आहे, टेक्निशियन ग्रेड 3, टेक्निशियन ग्रेड 3 किंवा तंत्रज्ञ 3 पण आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे, चांगली पोस्ट होती, सर्व काही चांगलं होतं आणि चांगलं पण आहे. तर दोन विद्यार्थ्यांनी काय केलं की याचिका हे केली. मग त्या याचिकेमध्ये आता विद्यार्थ्यांचे नाव मी इथे हायलाईट नाही करू शकलो म्हणजे करू नाही शकणार माझ्या मताने, तर ते न्यूजमध्ये तुम्ही डिटेलमध्ये नाव वगैरे वाचू शकता. याच्यात सर्वात महत्त्वाचं काय म्हणजे या याचिकेमध्ये सर्वात महत्त्वाचं की उमेदवारांना समान संधी मिळावी सर्वात, कारण की संविधानाचं काय म्हणणं आहे की समान संधी सर्वांना मिळाली पाहिजे, हे संविधानातलं महत्त्वाचं आहे. म्हणजे जेवढे काही आहे तेवढे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा आक्षेप होता की आम्हाला समान संधी मिळत नाही आहे, कारण त्यामध्ये 25 गुण अतिरिक्त मिळत आहे, त्या संदर्भामध्येच हे याचिका पण टाकल्या गेलेली आहे. तर याच्यामध्ये सविस्तर म्हणजे आता लिहिणाऱ्यांनी लिहिलं आहे की 25 बोगस मार्क्स वगैरे असं, आता ते लिहिणाऱ्याचं म्हणणं आहे बोगस, पण आता ज्यांना मिळाले ते त्यांच्या नियमाने त्यांना मिळाले, पण ज्यांना नाही मिळाले त्यांच्यासाठी ते बोगस झाले, बरोबर आहे. आता काय म्हटलं आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला सांगतो. आता इथे हायलाईट झालेलं मागे गेलं, ठीक आहे. बघा, हायकोर्टाने Mahagencoला नोटीस देऊन 2 आठवड्यांत, किती 2 आठवडे लक्षामध्ये घ्या, 2 आठवड्याची गोष्ट चालू आहे, किती 2 आठवडे. मग 2 आठवड्यामध्ये काय होणार? 2 आठवड्यामध्ये येतात 14 दिवस. जर तुम्ही 14 दिवस पकडले आणि कोर्टाने ज्या दिवशी याचिका होती त्या दिवशीचा एक दिवस, तर असे एकूण काय झाले 15 दिवस झाले. काय झाले 15 दिवस. आणि तुम्हाला माहित आहे की आज कोर्टाची तारीख आहे, काय आजच आपल्या लिस्टमध्ये नाव येणार अशातला भाग नाही, त्याच्यात पुन्हा 1-2 दिवस प्लस होऊ शकते. समजा 1-2 दिवस प्लस झाले तर सहज तुमची 15 ऑगस्ट आली. सहज काय झालं, तुमची 15 ऑगस्ट आली. म्हणजे मी याच्यापूर्वीच्या सेशनमध्ये सांगितलं की 15 ऑगस्टच्या जवळजवळ किंवा मागे पुढे थोडासा निकाल लागू शकतो. परंतु आता हे जे आहे बघा, उत्तर सादर करण्याचे आदेश दिले आहे. आता याच्यात दोन गोष्टी. आता त्या आदेशमध्ये जर कोर्टाने म्हटलं असेल की आमचा निर्णय होतपर्यंत तुम्हाला निकाल लावता येणार नाही, तर निकाल लागणार नाही. पण कोर्टाने म्हटलं असेल की नाही आम्हाला फक्त माहिती द्या, तर मग कंपनी निकाल पण लावू शकते. पण होते तिथपर्यंत 99% कंपनी अशी चुकी करत नाही. 99% कंपनी अशी चुकी करत नाही. जेव्हा किंवा कोर्टातनं एखादा आदेश आलाय, त्यांना आदेश भरती थांबवा असा नाही आहे. त्यांना आदेश काय की नेमके तुम्ही का बरं दिले, कोणत्या बेसिसवर दिले, काय नियमाने दिले मार्क्स, किंवा काय नियमाने तुम्ही हे सर्व जे भरती काढली त्याच्यामध्ये जे काही बदल केलेले आहे ते का बरं केले आहे, त्याची फक्त माहिती मागवली आहे. त्याच्यामुळं की निकाल लावू शकत नाही किंवा भरती रखडली किंवा भरती थांबली असा त्याचा अर्थ होत नाही. पण एवढं नक्की याच्यातनं असं दिसत आहे की आपल्या परीक्षेच्या निकालाला उशीर होणार आहे. परीक्षेच्या निकालाला उशीर होणार आहे. निकाल म्हणजे काय 2-4 वर्ष लागणार आहे का नाही, काही दिवसांचा कालावधी लागू शकतो, काही दिवसांचा कालावधी लागू शकतो. तर हे एवढं लक्षामध्ये घ्या की 15 तारखेपर्यंत तरी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की आता सर निकाल लागणार किंवा निकाल लागणार का असं तुमच्या मनामध्ये तरी आता येऊ देऊ नका सध्या 15 तारखेपर्यंत. इन केस त्याच्या मधात आली तर अपडेट आपला तर रेडी असतोच, बरोबर आहे, अपडेट आपला रेडी असतोच. आता हे सर्व मी डिटेलमध्ये नाही वाचलं, डिटेलमध्ये नाही पण दिलं. आता तुम्ही जर बघाल इथं हे 29 तारखेचं पेपरमध्ये आलेलं आहे, ही पेपरमध्ये आलेलं आहे. तर तुम्ही हे सर्व वाचण्याकरता तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलं की आपलं चॅनल आहे CSTA Launchpad नावाचं, व्हॉट्सअपचं पण चॅनल आहे, टेलिग्रामचं पण चॅनल आहे, त्याला सर्च करू शकता किंवा लिंक मी या चॅनलच्या म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवलेलीच आहे. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीची न्यूज आहे. कशाच्या संदर्भामध्ये, तर ती होती तंत्रज्ञ दिन. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की सर निकाल कधी, तर निकाल 15 ऑगस्टच्या नंतर 99% असं दिसत आहे. ठीक आहे, म्हणजे असं जे चित्र दिसत आहे त्या चित्राच्या आधारावरती तुम्हाला याचं उत्तर दिलं आहे. ठीक आहे, तिथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. जास्तीत जास्त जेवढे काही विद्यार्थी आहेत तेवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत काय करा, या व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून त्यांचा पण फोन मेसेज यायला नको की सर नेमका निकाल कधी आहे. तर 15 दिवस तरी आपल्याला थांबावं लागेल आणि वाट बघावं लागेल. जे काही याच्यानंतरचा अपडेट असणार तो तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार. ठीक आहे, तिथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.